नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024, पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका आणि आजचा जो विषय आहे स्पेशल मराठी व्याकरणचे आपण 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, मराठी भाषा साधारणपणे कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? मराठी भाषा साधारणपणे कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे देवनागरी लिपीमध्ये लिहिली जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, चरण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? चरण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पाय. चरण म्हणजे काय आहे? समानार्थी शब्द पाय, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 3400 मराठी भाषेमध्ये व्यंजने आहेत, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, जे संस्कृत शब्द मराठी भाषेत जसेच्या तसे काही बदल न करता होत आले आहेत त्यांना कोणते शब्द असे म्हणतात? जे संस्कृत शब्द मराठी भाषेत जसेच्या तसे काही बदल न होता आले आहेत त्यांना कोणते शब्द असे म्हटले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे तत्सम शब्द असे म्हटले जाते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे डॅश डॅश भाषा होय. आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे डॅश डॅश भाषा होय. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मातृभाषा होय, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द उठावर येणारा टपाल, उठावरून येणारे टपाल यांना कोणता शब्द असा सुचवलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सांडवी स्वार. काय? सांडवी स्वार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, लेखनीय शब्दाचे अनेकवचन ओळखा. लेखनीय शब्दाचे अनेकवचन आपल्याला शोधायचे आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे लेखण्या हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, क्रिया कोणी केली हे सांगणारा शब्द कोणता आहे? क्रिया कोणी केली हे सांगणारा शब्द खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कर्ता हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, तो नेहमी लवकर उठतो या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तो नेहमी लवकर उठते या वाक्यातील आपला काळ ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रीती वर्तमान काळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, त्याची कविता लिहून झाली प्रयोग ओळखायचा आहे. त्याची कविता लिहून झाली आपला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे समापन कर्मणी. काय? समापन कर्मणी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, सुगरणचा खोपा हा कथासंग्रह कोणी लिहिलेला आहे? सुगरणचा खोपा हा कथासंग्रह कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रतिमा इंगोले यांनी लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, संगणक हे एक साधन आहे. संगणक हे एक साधन आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे इलेक्ट्रॉनिक एक साधन आहे. काय? इलेक्ट्रॉनिक एक साधन आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मरुत शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द खालपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वारा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द सांगायचा आहे. जन्मातच श्रीमंत असलेला. जन्मातच श्रीमंत असलेला. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गर्भ श्रीमंत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, पानिपतवर 1.25 लाख बांगडी फुटली हे विधान शब्दशक्तीचा कोणता प्रकार सूचित करते? पानिपतावर 1.25 लाख बांगडी फुटली हे विधान शब्दशक्तीचा कोणता प्रकार सूचित करते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लक्षणा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, नीती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? नीती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अनीती. काय आहे? नीती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे अनीती हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कर्मणी प्रयोग हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, भाववाचक नाम ओळखा. भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मित्रत्व काय भाववाचक नाम आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, तीक्ष्ण या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आपला शोधायचा आहे. तीक्ष्ण या शब्दाचा योग्य आपला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बोथट. काय? बोथट हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, थू या केवळ प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. थू या केवळ प्रयोगी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तिरस्कार दर्शक. काय आहे? थू या केवल प्रयोग अव्ययाचा प्रकार कोणता आहे? तिरस्कार दर्शक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, सर्वांनी शांत बसावे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचा आहे? सर्वांनी शांत बसावे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचा आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अकर्मक भावे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, खालपैकी विसंगत अर्थ असणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. खालपैकी विसंगत अर्थ असणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रचना. काय आहे? रचना हा विसंगत शब्द आहे. रीती, प्रघात आणि चाल हे एक शब्द आहे आणि रचना ही अलग शब्द आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, धडा शिकवणे वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. धडा शिकवणे या वाक्यप्रचाराचा योग्य आपला अर्थ सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अद्दल घडवणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, देव नाही असे मानणाऱ्या व्यक्तीस काय शब्द आहे? देव नाही असे मानणाऱ्या व्यक्तीस काय शब्द आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नास्तिक. काय? नास्तिक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, तेजवीज करणे वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? तजवीज करणे वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे व्यवस्था करणे. काय? व्यवस्था करणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, वाक्य पूर्ण झाल्यास कोणते चिन्ह वापरतात? वाक्य पूर्ण झाल्यास कोणते चिन्ह वापरतात? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पूर्ण विराम हे वापरले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, थोडे थोडे करून खूप मोठा संचय करता येतो हा वाक्य हा अर्थ सांगणारा म्हण कोणती आहे? थोडे थोडे करून खूप मोठा संचय करता येतो हा अर्थ सांगणारी म्हण कोणती आहे ती आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, माझ्या आठवणी आणि अनुभव हे आत्मचरित्र कोणाचे आहे? माझ्या आठवणी आणि अनुभव हे आत्मचरित्र कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, लोचन या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? लोचन या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नयन. लोचन म्हणजे काय आहे? समानार्थी शब्द नयन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 आहे मित्रांनो, गीता गाणे गाते, गीता गाणे गाते वाक्यप्रचाराचा योग्य आपला पर्याय निवडायचा आहे. गीता गाणे गाते वाक्यप्रचाराचा प्रकार आपला ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विधानार्थी. काय आहे? विधानार्थी हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.